नमस्कार, लय भारीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे maan khatav विधानसभा मतदारसंघामध्ये. मी महाराष्ट्रभरच फिरतोय, त्यातल्या maan khatavवर माझं विशेष प्रेम आहे. इथले आमदार jaykumar gore यांच्यावर विशेष प्रेम आहे, कारण ते सतत ढोल वाजवत असतात, विकास विकास विकास, मीच विकास केला. तर मी योगायोगाने मी रस्त्याने जात असताना त्यांचा मला विकास दिसला आणि मग तो मी अख्ख्या महाराष्ट्राला त्यांचा विकास दाखवणार आहे. तर हे इथं रस्त्याचं खड्डं बुजवण्याचं काम चालू आहे. तिकडं आपण बघू शकता ते डांबर काहीतरी पिघळवण्याचं काम चालू आहे. आणि हे खड्डे कसे मोजवले जातात ते मी आमच्या कॅमेरामॅनला विनंती करतो, जरा कॅमेरा इथं दाखवा. हा, तर हे बघा, हे खड्डं मोजवण्याचं काम चालू आहे. हे काय आहे? माती आहे, सिमेंट आहे, काय आहे? हे बघा, हे असं निघतंय, हे खाली डांबर, हे सहजपणे रस्त्याने निघते. आता ह्याचा कोण कॉन्ट्रॅक्टर आहे, काय आहे, शोधावं लागेल, इन्व्हेस्टिगेशन करावं लागेल. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा काम ह्याच्यात हे आहे काम. बोंबला, हे बघा, झालं, संपलं. हे एक इंचाचा तरी थर आहे का? हे बघा, हे योगायोगाने मला भेटले बरं का, नाहीतर जयकुमार गोरेंच्या चमच्यांना वाटेल की मी मुद्दाम इथं आलोय, कुणीतरी आणले. तर पत्रकारांना कुणाला आणावं लागत नाही, मला सापडलं हे. हे ह्यांचं काम काय आहे? ह्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सरकारी अधिकारी, पुढारी आणि कॉन्ट्रॅक्टर यांची मिलीभगत असते. कामं करायची, बोगस कामं करायची, त्यातनं पैसे हडपायचे, टक्केवारी वाटून घ्यायची, अशा ह्याच्यासाठी हे काम असतात. आणि त्यातनं जर वेळ मिळाला, शिल्लक राहिलं तर जनतेचं हित. तर हे अशा पद्धतीचे हे काम असतात. बघू शकता, हे बघा डांबर आहे का, हे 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 काम आहे. आणि हा रस्ता आहे यलमरवाडी ते भैरवनाथ मंदिर, इथे मला हा रस्ता सापडलेला आहे. हे बघा, आम्ही कॅमेरामध्ये दाखवतो. हे बघा, हे हा, आणि हे बघा पाणी आहे. मी कॅमेरामॅनला विनंती करतो जरा नीट दाखवा. ह्यांच्या काय बापाने पाण्यात रस्ता केला जातो का? हे आणि पावसात काम चालू आहे. पावसामध्ये काम केलं तर ते डांबर टिकत नाही. हे आता हे माझा व्हिडिओ बघितल्यानंतर ह्यातले जे तज्ञ आहेत ते तर आणखीन, हे बघा कुठं आहे डांबर ह्याच्यात, हे बघा. हे मी कॅमेरामॅनला विनंती करतो की तुम्हाला जर आमच्या कॅमेरामॅनला जर डांबर सापडत असेल तर त्याने जरा शोधून दाखवावं. हे बघा, हे आहे jaykumar gore यांचा विकास, त्यांच्या मतदारसंघातला हा विकास.
हे बघा विकास, हा विकास भरभरून विकास चालू आहे. काय आहे की हे 5-6 महिन्यात रस्ता उकडलाच पाहिजे, कारण दुसरं काम मिळणार कसं काय. हे बघा, आता हे त्यांचे सुपरवायझर आहेत ह्या कामाचे. साहेब तुमचं नाव सांगा.
आकाश फडतरे.
आकाशजी, हे कोण कॉन्ट्रॅक्टर आहेत?
इंगे साहेब.
लावा फोन जरा इंगळे साहेबांना.
व्यस्त आहे.
कुठल्या डिपार्टमेंटचं हे कॉन्ट्रॅक्ट आहे तुमचं?
हॅलो,
लाऊडस्पीकर ऑन करा.
बोला.
साहेब नमस्कार, मी पत्रकार तुषार खरात बोलतो.
हा नमस्कार, बोला की.
साहेब, मी योगायोगाने या येलमरवाडी परिसरातून जात होतो, तर इथं तुमचं काम चालू आहे रस्त्याचं, तर ते खड्डे मुजवायचं काम चालू आहे, त्याच्यात डांबर शोधून बी सापडणार झालंय.
हा नमस्कार. हा.
एक इंचभर सुद्धा तुमच्या लोकांनी हे केलं नाही, पाणी त्यात पावसाचं पाणी आहे त्याच्यातच ठोकून दिलंय.
नाही नाही, बरं का साहेब, बरं का, हॅलो, पाऊस अचानक आला वाटतं घेतो करून येऊ, काय असेल ते व्यवस्थित सांगतो त्या माणसाला.
नाही नाही पण नाही नाही पण ते परत उकडणार ना, आणि त्याच्यात डांबर
हॅलो. नाही नाही, हे करू बरं का, बरं का साहेब, हॅलो, एक वर्ष दुरुस्ती असते, करून घेतो, काय असेल ते तुम्ही म्हणाल तसं, तसं काय नाही, करून घेतो.
हा नाही नाही, मी म्हणाल तसं नाही, माझं काम आहे जनतेला दाखवणं.
घेऊ घेऊ की. काय झालं साहेब, बरं का, ऐका की अर्जंट आहे सांगितलं वरून, आणि काय झालं पाऊस अचानक आल्यामुळे झालाय प्रॉब्लेम, बाकी काय नाही.
बर बर. आणि हे कुठल्या कुठल्या डिपार्टमेंटचं काम चालू आहे?
घेतो करून, घेतो करून. हा PWD साहेब, PWD. आता सगळीकडे काय झालंय खड्डे.
PWD. अरे PWD म्हणजे भ्रष्टाचार क्रमांक 1.
हा हो ना, बरं का साहेब.
अहो PWD चे तर मी 10-12 अधिकारी घालवले होते घरी. तर मला बरं झालं तुम्ही सांगितलं की हे काम PWDच आहे.
हा मग काय झालं साहेब, ऐका की,
बरं, आणि हे काय आपले आदरणीय श्री संत जयकुमार गोरे महाराज आमदार यांच्या माध्यमातूनच झालं असेल ना?
नाही नाही, ते ह्याच्यात असतं, डिपार्टमेंट असते विशेष दुरुस्ती म्हणून हे, बरं का.
बर, नाही नाही, त्यांच्या प्रयत्नाने ते बोर्ड लावतात ना सगळीकडे, माझ्या प्रयत्नाने झालं.
नाही तेच असते ते. हा नाही नाही, ह्याला नसते तसं, बरं का साहेब.
बर, हा, मग ते लक्ष देत नाहीत का?
हॅलो, नसते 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 नसते, एकच असते.
त्यांचा प्रयत्न नाही पण किमान लक्ष तरी, भ्रष्टाचार नाही झाला पाहिजे, कामं चांगली झाली पाहिजेत.
हा नाही नाही, हे करू करू साहेब, बरं का, करतो करू, नाही नाही विशेष काय हा बरं घेतला ते
बर, हा, बरं, हे तुम्ही सब कॉन्ट्रॅक्टर आहात की मूळचे कॉन्ट्रॅक्टर आहात तुम्ही?
सब कॉन्ट्रॅक्ट काय झाले आता ते हे निलची संस्था आहे, निलची.
मूळचा कॉन्ट्रॅक्टर कोण आहे? कुठली निढळची?
हनुमान हनुमान हनुमान
कुठली निढळ?
निडळ निडळ त्या संस्थेवर घेतलंय.
निडळ की तेवढी? बर बर, त्या संस्थेवर.
हा, काय झाले आता अचानक पाऊस आल्यामुळे ते झाले दुरुस्ती असते एक वर्षाची.
हा बर बर
ऐका की त्या ह्याच्या दररोजपासून काम आहे ते तिथपर्यंत, जे म्हणजे जिथं डांबर पोर्शन आहे तिथं भरून, पण बाकीचं मग ते गटर वगैरे इकडं तुमच्या दररोज साईडला असा पोर्शन आहे तो म्हणजे बाकी काय नाही.
बर. हा, म्हणजे दररोज पासून ते हे सगळं तुम्ही काम करताय आणि हे सगळं असंच पद्धतीचं.
हा हा, दुरुस्ती म्हणजे जिथं आवश्यक आहे का नाही समजा. हो, असंच खत तिथं आहेत का नाही आपलं म्हणजे सुरळीत.
आज पाऊस आल्यामुळे ते तसं दिसतंय तुम्हाला.
बर, नाही नाही, हे ठीक आहे, पण हे अहो ह्याच्यात डांबर शोधून सापडणं झालंय, नुसती मातीवरून टाकली, त्याच्या खाली डांबर.
आता अचानक नाही, आता ते पाऊस अचानक
वेळ आहे ती आता ओली झाल्यावर
बर, थांबा थांबा.
नाही करतो काय
हा बर, ठीक आहे, घ्या. हा हा, ठीक ठीक आहे.
घेतो साहेब करून घेतो साहेब करून. हा, ओके.
हा, हे खरं तर ह्या इथल्या रहिवाशांचं नशीब आहे की मी इथं आलो. हा, हे बघा, हे बघा, हे बघा डांबर, हे बघा, आहे का? मी हे डांबर माझ्या हाताला चिटकत नाही तर ते रस्त्याला चिटकून कसं धरणार खडी? हे बघा, आदरणीय श्री संत jaykumar gore बोराटवाडीकर, हे बघा. अहो आम्ही तुमच्याविषयी लिहिलं तर तुम्हाला लय राग येतो, तुमच्या चमच्याना तर काय विचारूच नका, एवढा राग येतो. राग येण्यापेक्षा पत्रकारांनी तुमचं जे काय पितळ उघडं पाडलंय ते त्याच्यावर थोडंसं काम केलं आणि परत असले प्रकार होणार नाहीत ह्याची काळजी घ्या ना. की पत्रकार पितळ उघडं पाडतो म्हणून त्याच्याच मागे हात धुवून लागायचे, त्याच्यावरच केसेस दाखल करायच्या. तर केसेस दाखल करणं ही चांगली गोष्ट आहे, कारण तुम्ही तुमच्यासारखा गुंड माणूस जर कायद्यानं वागत असेल तर याच्यापेक्षा मोठा आनंद आम्हाला काय असणार आहे. तुम्ही कायद्याने वागायला लागला हीच चांगली गोष्ट आहे. तर असू द्या, आम्हाला काय जेलमध्ये घातलं तरी काय हरकत नाही. तर हे बघा, jaykumar gore आदरणीय आमदार, हे बघा तुमचं काम, हे बघा, आहे का? हे मला चुकून सापडलं हे. आणि माझी येरमलवाडीतील लोकांना विनंती आहे की तुम्ही जरा लक्ष ठेवा असल्या कॉन्ट्रॅक्टर वर. हे PWD खातं तर भ्रष्टाचार क्रमांक एक आहे, त्याचा भ्रष्टाचारातल्या कहाण्या मी खूप लिहिलेल्या आहेत. एका बातमीने माझ्यामुळे तर 14 अधिकारी एका दणक्यात सस्पेंड झाले होते. हे बघा, हे बघा, हे आणि हे सगळा जनतेचा पैसा आहे, जनतेच्या पैशातला हा भ्रष्टाचार आहे. सामान्य लोकांनी जे टॅक्स भरलेले असतात त्यातनं गव्हर्नमेंटकडे पैसा येतो आणि त्यातनं ही अशी कामं होतात. पण ही जी कामं आहेत ही कुणासाठी होतात तर हे अधिकारी, पुढारी आणि ठेकेदार ह्यांच्यासाठी ही कामं असतात. जनतेचं फक्त नाव असतं, जनतेची कामं करायची, विकासाची कामं करायची असं फक्त सांगितलं जातं आणि हा अशा पद्धतीचा भ्रष्टाचार केला जातो. बघा jaykumar gore साहेब, आम्ही न ठरवता सुद्धा नीती अशा ठिकाणी आणून देते की तुमचं पितळच उघडं पडतंय.
हे बघा, आहे का डांबर, आहे का माझ्या हाताला? हे बघा माती आहे. हे बघा गोरे साहेब, माझ्यावर विश्वास नसेल, तुमचा विश्वास नसेल, तुमच्या चमच्यांचा विश्वास नसेल, तुम्ही येऊन बघा. हे बघा, डांबर माझ्या हाताला अजिबात सुद्धा लागलेलं नाही, फक्त माती लागली आहे का? हे बघा, आता काय करायचं? तुमच्या प्रत्येक कामात हे तर चुकून सापडलंय, जर प्रत्येक शोधत बसलो तर किती मोठं घबाड सगळं घोटाळ्याचं निघेल. असू द्या, आता थांबतो. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.